वळूयात पुढील बातमीकडे. सांगली मध्यवर्ती कारागृहातून पळालेला आणि मिरजेतील कुणाल वाली खून प्रकरणातील आरोपी अजय भोसले याला मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेकडून उदगावमध्ये पकडण्यात आले. मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेकडील पोलीस शिपाई दीपक परीट यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सांगली मध्यवर्ती कारागृहातून पलायन केलेला अजय दावीद भोसले, वयवर्ष 35, राहणार संजय गांधी झोपडपट्टी, तासगाव वेस, मिरज हा उदगाव एसटी स्टँड येथे उभा असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार दीपक परीट यांनी तात्काळ जयसिंगपूर पोलीस ठाणे येथे फोनवरून मदत मागून अजय भोसले याला ताब्यात घेतले व त्याला जयसिंगपूर पोलिसांच्या मदतीने मिरज शहर पोलीस ठाण्यात आणण्यात आले. सांगली मध्यवर्ती कारागृहातून पळालेल्या अजय भोसले याला तात्काळ मिरज शहर पोलिसांनी ताब्यात घेतल्याने सर्वत्र कौतुक होत आहे. याबाबत पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी मिरज शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे कौतुक केले आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक किरण चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, निलेश कदम, प्रवीण वाघमोडे, नितीन मोरे, स्वप्नील नायकोडे आणि दीपक परीट यांनी केली आहे.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. 13 तारखेला सांगली सब जेल इथून कारागृहातून न्यायबंदी जो होता अजय भोसले हा त्यांनी पलायन केलेलं होतं. त्यामध्ये माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, माननीय अपर पोलीस अधीक्षिका कल्पना बारावकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सदर आरोपीचा शोध घेण्यासाठी विविध पथके नेमण्यात आलेली होती. त्यामध्ये मिरज शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी चौगले साहेब सोबत DB पथकाचे API Gadekar, त्यांची संपूर्ण टीम ही विशेष करून या आरोपीचा शोध घेत होती. आरोपीचा शोध घेत असताना DB पथकातील आमचे अंमलदार परीट यांना सदर आरोपीच्या ठाव ठिकाणाविषयी गोपनीय सूत्रांकडून माहिती मिळाली. त्यानुसार कारवाई करत असताना उदगाव जयसिंगपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये त्यांना उदगाव बसस्टँडजवळ सदर आरोपी हा मिळून आला. तत्काळ त्यांनी लोकल पोलीस स्टेशनची मदत घेऊन त्याला शिताफीने आणि धाडसाने ताब्यात घेतलेला आहे. सदर कारवाईमध्ये संपूर्ण DB पथक मिरज, मिरज शहर पोलीस निरीक्षक चौगुले साहेब या संपूर्ण टीमचा यामध्ये सहभाग आहे. सदर कारवाईचं माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर यांनी सुद्धा कौतुक आणि टीमचं अभिनंदन केलेलं आहे.